या या. अय्यो, आज मी दाजी आलेत काय? त्यांना नक्की मी आवडलेली दिसते म्हणून रोजच यायला लागले. बाई, ते म्हणते खेळत बसली. तेच आहेत का? ते ते तेच आहेत. अय्यो
मामा, मामी, आयला कसं कोण नसतंय घरी हो, मी येईन तेव्हा. ए लले,
अय्यो दाजी, तुम्ही आज बी आलात काय? अय्यो दाजी, तुम्ही आज बी आलात काय?
लले, अगं तुझं शर्ट लयच फाटलंय. कपडे बिपडे काय तुझा बाप घेत नाही का तुला? हा.
हो ना दाजी, माझं शर्ट लय फाटलंय वय. मला पप्पा कपडेच घेत नाही तर कपडे घ्या म्हणलं की ते म्हणतात आत्ताच घेतले होते की. ते लेकरासोबत खेळून धिगाण्यामध्ये ते आमची तर बारक गाबड एक त्यांनी माझं फडलं की टाप. बरं ते जाऊ द्या दाजी, तुम्ही मला एखादा ड्रेस घेता का? मी तुम्हाला मस्त छान छान चहा करते. तुम्ही काल बी चहा प्याला नाहीत माझ्या हातचा. आज तुम्हाला चहा प्यायल्याशिवाय मी जाऊनच देणार नाही.
बरं कर बरं, तुझं बघू चहा कसला आहे ती. मला जर चहा आवडला तर तुला ड्रेस आणीन बघ, नाही तर आणणार नाही.
अहो दाजी, लय भारी चहा करते मी. तुम्ही माझा चहा प्यालात का पागल होता न पागल. मी आता चहा करून आले. गोड गोड आवडतंय ना तुम्हाला? गोड गोड चहा घेऊन आले. अगं बाई.
काय? लले, लले, अगं हे काय आहे तुझे केस टाकून आणले तो?
अहो दाजी, तुम्हाला तेवढं बी माहिती नाही का? अं, केसरयुक्त चहा आहे, केसरयुक्त.
मला तुला सांगायचं विसरलंच बघ, मला थोडा डायबिटीजचा प्रॉब्लेम आहे, शुगर बी थोडीशी जरा जास्तच आहे, त्यामुळे मी चहा बंद केला. <laughs> माझ्या लक्षातच नाही. शिव तुझ्या बापाला पाजा आल्यावर. हा हा ये लागलो ये लागलो, जातो मी. हा मामा आणि मामी आले का त्यांना म्हणा मी आलतो, अं, फोन करायला सांग. हा
अयो दाजी, एवढं लवकर चाललात होय आणि काही बोलला बी नाहीत. आणि तेवढं चहा प्यायला असतात तर बरं झालं असतं की हो दाजी. <laughs> माझ्या चहाने सगळं डायबिटीस, पित्त बित्त सगळं दूर होतंय. <laughs>
पी बाबा, नाही तर बापाला पाज. पी बाबा चहा, नाही तर बापाला पाज.
अहो दाजी दाजी थांबा, माझा केसरयुक्त चहा तर प्यायला नाहीत, माझ्या आळ्यायुक्त पोहे तर खा. <laughs> दाजी थांबा, दाजी थांबा.